नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या अत्यंत आवडीच्या असतात. gharoghari matichya chuli ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. मालिकेत आतापर्यंत जानकी आपलं घर सांभाळण्यासाठी प्रचंड प्रयत्न करताना दिसत आहे. नुकतंच स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पुढील भागाची झलक दाखवण्यात आली. पुढील भागात ऐश्वर्या कोर्टात साक्ष देणार आहे. तिने दिलेली साक्ष ऐकून खुद्द सयाजीराव देखील चकित होणार आहेत. सयाजीरावांवर असलेला नानांच्या किडनॅपिंगचा आरोप खरा असल्याचं ऐश्वर्या कोर्टात सांगते. त्यामुळे सयाजीराव तिच्यावर जोरात ओरडतात. सयाजीरावांनाही ऐश्वर्याचं बोलणं ऐकून धक्का बसतो. तिच्या साक्षीमुळे त्यांना शिक्षा होऊ शकते. मात्र वडिलांविरुद्ध साक्ष दिल्याने आता सारंग तिला घरी परत घेऊन येतोय. त्यावर जानकी मात्र त्याला विरोध करते. जी मुलगी स्वतःच्या वडिलांची नाही झाली ती या घरची काय होणार असं म्हणत ती त्याला विरोध करते. हा प्रोमो पाहून नेटकरी मात्र नाराजी व्यक्त करत आहे. आता हा सारंग ऐश्वर्याला पुन्हा घरात घेऊन आला. जानकीने कितीही केलं तरी ऐश्वर्या शेवटी या घरात आलीच. काय मूर्खपणा आहे. अशी मुलगी असल्यापेक्षा नसलेली बरी असं लिहित नेटकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे.